निवडणूक आयोगातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठी दिलासादायक बातमी. निवडणूक आयोगाने दिलाय शिंदे गटाला मोठा झटका, तर सुप्रीम कोर्टाकडून देखील ठाकरेंच्या शिवसेनेला दिलासादायक बातमी. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण उद्धव ठाकरेंच्या भोवती गेली तब्बल सात वर्ष फिरत असल्याचं आपण पाहिलंय. सत्तेचा कालावधी, त्यानंतर विरोधी पक्षामध्ये आणि आता शिवसेना फुटल्याच्या नंतर ठाकरे कसे काही महाराष्ट्राला तारतायत यासाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे महाराष्ट्र एकदम आशेने बघतोय. आणि यातच आता मोठी घडामोड सध्या समोर येते. निवडणूक आयोगातून मोठी बातमी आणि राहुल नार्वेकर यांनाही मोठा धक्का. बघूया सविस्तर काय आहे बातमी. एकनाथ शिंदेंना आता उद्धव ठाकरे आठवू लागले आहेत. ज्या शिवसेना पक्षप्रमुखांनी एकनाथ शिंदेंना ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये क्रमांक दोनचे मंत्रिमंडळ पद दिले आणि सर्वाधिकार देऊन एकनाथ शिंदेंना मातोश्रीच्या सर्वात जवळचा व्यक्ती असल्याचं उद्धव ठाकरेंनी सिद्ध करून टाकलं. परंतु खूप मोठ्या प्रमाणामध्ये एकनाथ शिंदेंना अधिकार दिल्यामुळे ठाकरेंच्या मात्र अंगलट आल्याची भावना त्यांना आता समजू लागली. एकनाथ शिंदे सध्या विचार करू लागलेत की उद्धव ठाकरेंना सोडणं आपली चूक तर झाली नाही ना, कारण की तसं कारणही मोठंच आहे. भाजप आता जशा प्रकारे उद्धव ठाकरेंना सत्तेमध्ये असताना, सत्तेमध्ये नसताना त्रास द्यायची, तशाच प्रकारचा त्रास आता शिंदेगटाच्या आमदारांना, मंत्र्यांना सुरू झालेला आहे. आणि आमदारांनी बोलणं सुरू ठेवलंय की आता नेमकं करायचं काय. उद्धव ठाकरे सांगत होते ते अगदी बरोबर होतं. भाजपा सत्ता आहे तोपर्यंत जवळ करते, सत्ता मिळाल्याच्या नंतर भाजपा बरोबर लात मारते. अशा प्रकारे भाजपने सध्या वापरायचं आणि सोडून द्यायचं अशा प्रकारची राजनीती देशभरामध्ये अवलंबली आहे. मग एन डी एमध्ये असलेले एकोणतीस राजकीय पक्ष असतील किंवा आता एन डी एतून बाहेर पडलेले राजकीय पक्ष असतील, यांना भाजपा वापरते आणि नंतर फेकून देते अशा प्रकारचा त्यांना अनुभव आला आहे. इकडे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना देखील अनुभव आलेला होता. तशाच प्रकारचा अनुभव आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीला नाही, परंतु एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मात्र येतोय.
आता महाराष्ट्राची सूत्र आहेत भाजपच्या हातामध्ये. इकडे एकनाथ शिंदेची शिवसेना दोष देते अजित पवारांना, म्हणजे अप्रत्यक्षरित्या एकनाथ शिंदेंचा देवेंद्र फडणवीस यांच्यावरती राग आहे. राग असायलाच पाहिजे, कारण की एकनाथ शिंदेच्या आमदारांना आणि मंत्र्यांना जो पक्षनिधी, जो निधी असतो, स्थानिक निधी आमदाराचा, वेगवेगळी कामं करायचा जो निधी असतो तो अजित पवारांच्या मार्फत एकनाथ शिंदेकडे येत असतो. मात्र अजित पवारांच्या मार्फत जाणारा निधी देवेंद्र फडणवीस यांची सही झाल्याशिवाय तो निधी जाऊ शकत नाही. मग नेमकं अजित पवार निधी अडवत आहेत की देवेंद्र फडणवीस निधी अडवत आहेत, असा प्रश्न सध्या शिंदेगटातील बहुतांश आमदारांना, कार्यकर्त्यांना पडला आहे. मग भाजप आपल्याला डोईजड का झालेली आहे, भाजप आपला असा त्रास का देते आहे, असा प्रश्न त्यांना होणं साहजिकच आहे. उद्धव ठाकरे वारंवार सांगत होते की माझा पक्ष तुम्ही फोडला आहे, माझ्या पक्षात पक्षाला तुम्ही वेगवेगळ्या संकटामध्ये घालवत आहे, पक्षाला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे, तर तुमच्यासोबत राहणं बरोबर नाही, आमची पंचवीस वर्ष तुमच्या समवेत सडली, असं उद्धव ठाकरेंचं वक्तव्य ते खूप मोठं भाजपच्या मनाला लागून गेलं होतं. आणि आता तशाच प्रकारची गत शिंदेगटाची होते की काय अशी चर्चा जनमानसामध्ये सुरू झाली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे कोणता निर्णय घेतील, शिंदेगटाला सोबत घेतील की नाही, हा तो मुद्द्यांचा प्रश्न आहे. मात्र शिंदेगटासाठी धोकादायक घंटा म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये आणि निवडणूक आयोगाकडे देखील आता जी शिवसेना दिली गेली होती, ज्या शिवसेनेचा निकाल पेंडिंग होता, ज्या शिवसेना पक्षचिन्हाचा निकाल अपेक्षित होता, तो निकाल आता कायम शेवटचा निकाल येणं बाकी आहे. आणि जर इथे जर शिवसेनेचं नाव आणि पक्षचिन्ह जर गोठवलं तर मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे कोण जाईल की नाही हा मोठा प्रश्न त्यांनाच पडला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये ठाकरेंचा विजय झाला तर मात्र राज्याचं राजकारण बदलेल, देशाचं राजकारण बदलेल, भाजप आपला चेहरा दाखवेल. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत द्या.